धामणा लिंगा परिसरातील महाकाली मंदिरात नवरात्र महोत्सवास हजारो भाविकांची गर्दी. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी संजय खांडेकर व कॅमेरामॅन केतन मोटघरे, धामणा लिंगा यांची रिपोर्ट. नागपूर ते अमरावती राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 वरील धामणा लिंगा परिसरातील महाकाली मंदिरात सोमवार दिनांक 22 सप्टेंबरला घटस्थापना करण्यात आली. त्यानंतर नवरात्री महोत्सवाला सुरुवात झाली. रोज सकाळ संध्याकाळी महाआरतीसह भाविकांची मांदियाळी असते, तर संपूर्ण 9 दिवस परिसरात भक्तिमय वातावरणात निर्माण झालेले दिसून येते. दररोज भाविक भक्त मंदिरात महाप्रसादाचे आयोजन करतात. मंदिरात नागपूर जिल्ह्यासह जिल्हाबाहेरचे भाविक भक्त मनोभावे पूजा करतात व देवीचे दर्शन घेतात. रविवार दिनांक सप्टेंबर 28 रोजी रविवार व सप्तमी असल्याने असंख्य भाविकांनी दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. या मंदिरात शेकडोंच्या संख्येने भाविकांनी आपापल्या नावे प्रत्येकी 1151 रुपयाची पावती फाडून मंदिराच्या विश्वस्ताच्या देखरेखीखाली घट स्थापित केले आहे. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. धन्यवाद. नवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने होत असलेले सर्व कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मंदिर ट्रस्टतर्फे कळमेश्वर पोलिसाचा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या मंदिरात असंख्य भाविक भक्त, स्वयंसेवक.